नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर जुनी पेन्शनच्या मागणीसाठी देशाचे पंतप्रधान व वित्त मंत्रालयास नॅशनल मुव्हमेंट फॉर ओल्ड पेन्शन स्कीम संघटनेमार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी देशाचे पंतप्रधान व वित्त मंत्रालयास नॅशनल मुव्हमेंट फॉर ओल्ड पेन्शन स्कीमने स्कीम संघटनेमार्फत कशा पद्धतीने निवेदन देण्यात आलेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, जुनी पेन्शनच्या मागणीसाठी देशाचे पंतप्रधान व वित्त मंत्रालयास नॅशनल मुव्हमेंट फॉर ओल्ड पेन्शन स्कीम संघटनेमार्फत निवेदन. बघा, संपूर्ण सविस्तर अशी माहिती, नॅशनल मुव्हमेंट फॉर ओल्ड पेन्शन स्कीम demand for O P S. National movement for old pension scheme संघटनेमार्फत देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी व वित्तमंत्री यांना देशातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत निवेदन देण्यात आले आहे. या संदर्भातील सविस्तर निवेदन पुढील प्रमाणे आपण पाहत आहोत. बघा, या सदर निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे. शेवटी तुम्हाला ते निवेदन देखील मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. बघा, या निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्यातील युवा शिक्षक, कर्मचारी, अधिकाऱ्यांची बऱ्याच दिवसांपासून जुनी पेन्शनची मागणी आहे, ज्या मागणीच्या समाधानासाठी कर्मचाऱ्यांकडून आतुरतेने वाट पाहत आहेत. देशाचे विकास, देशातील निवडक प्रक्रिया असो, यामध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान व त्याग हे मोठे महत्त्वपूर्ण आहेत. बघा, मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली, यामध्ये देखील त्या अर्थी कर्मचाऱ्यांच्या काही समस्यांचे समाधान होईल याकरिता आशेने निवडून दिल्याचे नमूद करण्यात आले आहेत. देशातील शिक्षक, कर्मचारी, अधिकाऱ्यांची जुनी पेन्शन ही उतारवयाची काठी असल्याचे नमूद करण्यात आले आहेत. बघा, गृह विभागातील अर्धसैनिक बलामध्ये कार्यरत जवान जीवाची पर्वा न करता हे देशाच्या सुरक्षतेमध्ये आपली सेवा या ठिकाणी बजावत आहेत. अशा जवानांना अर्धसैनिक बलमुळे जुनी पेन्शन नाकारली आहे. त्यांना इतर सैनिकप्रमाणे जुनी पेन्शन लागू केली जावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. बघा, देशातील कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये बदल नको तर जुनी पेन्शन योजनाच पुन्हा पुन्हा लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर देशाचे माननीय वित्तमंत्री माननीय वित्तमंत्री यांच्या प्रती देखील जुनी पेन्शन पूर्ववत लागू करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. सदर दोनही निवेदन या ठिकाणी आपण पुढील प्रमाणे पाहूया.
बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ते निवेदन कशा पद्धतीने आहे, तुमच्या समोर या ठिकाणी मी सादर करत आहे. प्रथमतः आपण या ठिकाणी माननीय श्री प्रधानमंत्रीजी यांना N N M O P एसकडून म्हणजे National Movement for Old Pension Scheme कशा पद्धतीने निवेदन दिलेलं आहे तेही या ठिकाणी आपण पाहू शकता. दिनांक आहे एकोणीस सात दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी हे निवेदन देण्यात आलेलं आहे. बघा, या ठिकाणी माननीय प्रधानमंत्रीजी, भारत सरकार, नई दिल्ली. बघा, विषय आहे पुरानी पेन्शन की बहाली एवं बहाली एवं निर्जीकरण की समाप्ती के संदर्भ में, हे या ठिकाणी प्रधानमंत्रीला दिलेलं निवेदन आहे. त्यानंतर दुसरं देखील तुम्ही निवेदन या ठिकाणी पाहू शकता, आपल्या National Movement for Old Pension स्कीममार्फत देण्यात आलेलं. सेवा में माननीय वित्त मंत्रीजी, भारत सरकार, नई दिल्ली. विषय आहे पुरानी पेन्शन बहाली के संदर्भ में. बघा, दोन्ही तुम्ही या ठिकाणी N M O P S या ठिकाणी हे निवेदन जे दिलेलं आहे ते तारीख देखील तुम्ही पाहू शकता, एकोणीस सात दोन हजार चोवीस अशा पद्धतीने या ठिकाणी हे निवेदन देण्यात आलेलं आहे. तुमच्या समोर प्रधानमंत्री आणि वित्तमंत्री यांना दिलेलं जो निवेदन आहे आपल्या आपल्या National Movement for Old Pension स्कीमच्या मार्फत ते तुमच्या समोर दोन्ही मी या ठिकाणी निवेदन ठेवलेलं आहे. तुम्हाला स्क्रीनशॉट जर पाहिजे असतील तर स्क्रीनशॉट घ्या. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही मोठी बिग ब्रेकिंग न्यूज आहे. जुनी पेन्शनच्या या मागणीसाठी देशाचे पंतप्रधान व वित्त मंत्रालयास N M O P S संघटनेमार्फत कशा पद्धतीने निवेदन दिलेलं आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.